ठरलं तर मग या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रविराज हा कारमधून आपल्या घरी जात असतो. त्यावेळेस त्याची धडक ही एका महिलेला लागते आणि ती महिला खाली कोसळते आणि रविराज देखील घाबरतो आणि तो दरवाजा उघडून बाहेर धावत येतो आणि मला माफ करा, माझी चूक झाली असे बोलून तो महिलेला उठवू लागतो. आणि तेव्हा त्याच्या लक्षात येते की ती महिला ही सायली आहे आणि सायली देखील त्या ठिकाणी रविराजला पाहून आश्चर्यचकित होते. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण हे जेवणासाठी एकत्र बसलेले असतात. त्यावेळेस अर्जुन हा सर्वांच्या समोर बोलतो, आज मी घरातील सर्वात ब्युटिफुल लेडीच्या जवळ जेवायला बसणार आहे. आणि तेव्हा सर्वांना वाटते की तो सायलीच्याबद्दल बोलत आहे, परंतु अर्जुन हा पूर्णाजीच्याबद्दल बोलत असतो आणि तो आपली चेअर घेऊन पूर्णाजीच्या शेजारी बसतो आणि बोलतो, आज मी माझ्या हाताने पूर्णाजीला भरवणार आहे. आणि त्यावेळेस बाबा बोलतात, आज पूर्णाजीच्या आवडीचा आमरस बनवला आहे. आणि विमल ही सर्वांना रस वाढत असते. तेव्हा अर्जुन बोलतो, विमल तू सर्वांना वाढ, परंतु मी माझ्या आजीला स्वतः वाढणार आहे असे बोलून तो तिला वाढू लागतो. त्यावेळेस पूर्णाजी ही तो घेण्यास नकार देते आणि अर्जुन हा जबरदस्तीने पूर्णाजीला बोलतो, आजी आज तुला माझ्या हातूनच खावे लागेल असे बोलून तो जबरदस्तीने तिला जेवण भरवू लागतो. आणि त्यावेळेस घरातील सर्वजण हे आनंदाने अर्जुन आणि पूर्णाजीकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन हे कशाप्रकारे पूर्णाजीचे मन जिंकणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.